स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्तानं रक्तदान शिबिराचं ऐतिहासिक आयोजन करणाऱ्या कारेगाव येथील साई सेवा प्रतिष्ठानचा आणखी एक समाजोपयोगी उपक्रम पुन्हा एकदा समोर आला आहे. साई सेवा प्रतिष्ठान कारेगाव यांच्यामार्फत नुकतंच महात्मा गांधी पुण्यतिथी या दिनाचं औचित्य साधून कारेगाव येथील स्मशानभूमीमध्ये स्वच्छता आणि सुशोभीकरणाचं काम करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील साई सेवा प्रतिष्ठान यांच्या स्थापनेनंतरच्या पहिल्याच रक्तदान शिबिरास ऐतिहासिक उत्स्फूर्त सहभाग लाभला होता आणि याच उपक्रमानंतर महात्मा गांधींच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत महात्मा गांधींनी दिलेला स्वच्छतेचा मंत्र जोपासण्याचं काम साई सेवा प्रतिष्ठानच्या मार्फत करण्यात आलं आहे. साई सेवा प्रतिष्ठानच्या या उपक्रमांसाठी साई सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील पटारे, प्रतिष्ठानचे खजिनदार भाऊसाहेब लवांडे, सेक्रेटरी प्रणव भारत, डॉक्टर मंगेश उंडे, उदय कहांडळ, विकास तरहाळ, अमोल पटारे, राजू गुंजाळ, नाना गोरे, नंदकुमार पटारे, ग्रामसेवक नंदकुमार शेळके, अक्षय पटारे, संदीप डोळस, रमेश कवटाळे, मनोज चौधरी, राहुल खंडागळे, भैया पटारे, अनिल खैरे, स्वप्नील पटारे, प्रकाश ढाकणे, संजय बोरुडे, अशोक सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक साहेबराव पटारे, नबुतात्या लवांडे, मारुती पाटील पटारे, मच्छिंद्र अण्णा भवार, लक्ष्मण आप्पा भवार, रामनाथ पटारे, दिलीप गायकवाड, मारुती तात्या पटारे, बबन तात्या उंडे, रावसाहेब सागर, पोपट भवार आदी कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले आहे.